नमस्कार मित्रांनो. संसदेमध्ये आवाज उचलण्यासाठी, शेतकऱ्यांचा आवाज उचलण्यासाठी फक्त आता एकमेव नेते राहिले का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडायला लागलेला आहे. तर मित्रांनो, आता संसदेचं अधिवेशन चालू आहे आणि वेगवेगळ्या चर्चा या अधिवेशनाच्या दरम्यान चालू आहे आणि आता अर्थसंकल्प देखील सादर झालेला आहे, परंतु त्याचा कर्जमाफीचा शेतकऱ्यांचा काही त्याच्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख झालेला नाही आहे. त्याच्यामुळे प्रचंड आता शेतकरी नेते आणि शेतकरी देखील आक्रमक झालेले आहे. तर मित्रांनो, महायुतीचे सरकारमधलेच नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून थेट सरकारला झापलेलं आहे त्यांनी. ते काय म्हणाले नक्की ते आपण बघू, परंतु त्यांनी काही आकडेवारी दिलेली आहे, ते सुद्धा आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर त्यांच्या माध्यमातून काही आकडेवारी देण्यात आलेली ती आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. तर मित्रांनो, 2023-24मध्ये वेतनावरचा खर्च 1,42,718 कोटी एवढा 2023-24चा खर्च त्यांनी दाखवलेला आहे आणि म्हणजे तिथे मांडलेला आहे. आणि 25-26मधला 1,72,707 कोटी आणि निवृत्ती वेतनामधली वाढ जरी बघितली तर 13,565 कोटी एवढी वाढ एका वर्षामध्ये दाखवलेली आहे. तर एका वर्षात जवळपास जे सरकारचे अधिकारी आहे, जे निवृत्ती वेतनधारक किंवा मग सध्या ड्युटीवर असलेले, तर त्यांची एकूण समजा वर्षाची जी आहे तर 29,881 कोटीची वाढ ही दरवर्षी त्यांची होत असते आणि शेतकऱ्यांना फक्त 20,000 कोटीची तरतूद आवश्यक आहे असं देखील त्यांच्या माध्यमातून तिथं संसदेमध्ये मांडण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी कराच, डेअरिंग करा आणि कर्जमाफी करायला काय घाबरताय असा थेट सरकारला इशारा खुद्द महायुतीचेच नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून थेट सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तर इतका जर खर्च बघितला सरकारी कर्मचाऱ्याचा किंवा निवृत्ती वेतनधारकाचा तर मोठ्या प्रमाणात खर्च आहे आणि फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी फक्त 20,000 कोटीची तरतूद आवश्यक आहे असं देखील त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, फक्त शेतकऱ्यांसाठी सरकार काही काही उरलेलं नाही का, हा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांना पडायला लागलेला आहे. तर मित्रांनो, तुमची काय प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल AGRO ATM. धन्यवाद.